मस्त अशी सुकी ढोबळी मिरचीची भाजी आज आपण बघणार आहोत. आणि खरं सांगायचं तर ही माझी शाळेत असतानाची सगळ्यात मस्त अशी फेवरेट टिफिनमधली भाजी होती. तर ही माझ्या आईची रेसिपी मी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. तर मी प्रिया, मी आपल्या Priya's veg recipes and ब्लॉगमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत करते. चला रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी तीन मीडियम साईजच्या ढोबळी मिरच्या घेतल्या आहेत आणि त्या मी मध्यभागी कट करून घेतल्या आहेत. त्यांना जे डेट असतं ते आणि आतमध्ये बिया असतात त्यासुद्धा मी काढून घेतल्या आहेत. आता ते आपल्याला बारीक कट करून घ्यायचे आहेत एकदम. हे बघा, तुम्ही बघू शकता मी अशा प्रकारे एकदम बारीक कट करून घेतले आहेत. तुम्ही वाटल्यास थोडं जाडसुद्धा कापून घेऊ शकता. तर हे बघा, अशा प्रकारे आपल्या सगळ्या इथे मिरच्या कट करून झाल्या आहेत. आता पुढची तयारी करणार आहोत. तर इथे मी पॅन गरम करायला ठेवला आहे आणि त्याच्यामध्ये मी बेसनचा पीठ घालून घेणार आहे. तुम्ही जर का ही भाजी सकाळी करणार असाल टिफिनला तर तुम्ही हे पीठ रात्रीच भाजून ठेवू शकता, म्हणजे भाजी एकदम झटपट होते. तर इथे मी दोन चमच बेसन पीठ घेतलं आहे आणि ते आता आपल्याला एकदम कमी गॅसवरती हलकंसं भाजून घ्यायचं आहे. जास्त आपल्याला कलर चेंज नाही करायचं, अगदी त्याचं कच्चेपणा जाण्याइतपत आपल्याला ते भाजून घ्यायचं आहे. आणि हे बघा, हलकंसं कलर चेंज झाला आहे आणि मस्त असा सुगंधसुद्धा येतोय भाजण्याचा, कारण ह्या पिठाचा खूप छान असा एकदा भाजला की खूप मस्त असा सुगंध येतो. चला तर मग आता हे आपण काढून घेऊया. आता त्याच पॅनमध्ये मी इथे तीन मोठे चमच तेल घेतलं आहे आणि तेल चांगला तापला की त्यामध्ये आपण घालून घेणार आहोत छोटा अर्धा चमच जिरा आणि कढीपत्ता. तर इथे मी सात आठ कढीपत्त्याची पानं घातली आहेत आणि त्यानंतर आपण कांदा इथे एकदम बारीक करून घेतला आहे. तर कांदा जो आहे तो मी एक मीडियम साईजचा कापून घेतला आहे. तर कांद्याला आता छान असा तांबूस कलर येईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे आपण लसूण घालून घेऊया. तर लसूणच्या मी तीन चार पाकळ्या अशा बारीक एकदम कट करून घेतल्या आहेत, त्यासुद्धा या कांद्यामध्ये व्यवस्थित अशा फ्राय करून घेऊयात. तर हे बघा, कांदा आपला मस्त असा मऊ झाला आहे, हलकासा कलरसुद्धा चेंज झाला आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला पाव चमच हल्दी पावडर घालून घ्यायची आहे आणि मिक्स करायचं आहे. आता व्यवस्थित असं मिक्स करून झाल्यानंतर जी आपण ढोबळी मिरची कापून ठेवली होती ती सुद्धा यामध्ये घालून घेऊयात. आता ढोबळी मिरची व्यवस्थित अशी आपण ते कांद्यामध्ये मिक्स करून घेऊयात आणि यामध्ये आता आपण मीठ घालून घेऊयात, म्हणजे लगेचच जी ढोबळी मिरची आहे ती शिजली जाईल आणि तसंही ढोबळी मिरचीला जास्त वेळ लागत नाही, अगदी फटाफट शिजते. आता मीठ घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित असं सगळ्याभर मिक्स करायचं आहे आणि त्याच्यावरती आता आपण झाकण लावून घेणार आहोत. तर झाकण इथे आपण फक्त दोन मिनिटासाठी लावून घ्यायचं आहे आणि आपल्याला मध्ये मध्ये हलवत सुद्धा राहायचं आहे.
आणि हे बघा, दोन ते तीन मिनिटानंतर आपण झाकण ओपन करतोय आणि त्याच्या आधी मी झाकण लावल्यानंतर मध्ये मध्ये हलवत सुद्धा होती. दोन ते तीन मिनिटानंतर तुम्ही बघू शकता भाजीचा कलर अगदी चेंज झाला आहे, अगदी थोडीशी अशी सॉफ्ट झाली आहे. ऑलमोस्ट आपली भाजी सेवन्टी पर्सेंट शिजली आहे. शिमला मिरचीला एक वाफ काढून झाल्यानंतर यामध्ये आता आपण जे भाजून घेतलेलं बेसन आहे ते घालून घेऊयात सगळं आणि लगेचच काही मसाले ॲड करणार आहोत. तर इथे मी एक चमच लाल तिखट, अर्धा चमच गरम मसाला, एक चमच धना पावडर आणि पाव चमच हल्दी पावडर यामध्ये घालून आता मिक्स करून घेऊयात.
आपण जे मसाले घातले ते व्यवस्थित असे ढोबळी मिरचीला कोट झाले पाहिजेत. अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित असं सगळ्या बाजूने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि या भाजीला अजिबात वेळ लागत नाही, अगदी फटाफट होते. इथे जर का तुम्ही बेसनचं पीठ रात्रीच भाजून ठेवलं तर टिफिनसाठी सुद्धा ही भाजी तुम्ही सकाळी फटाफट देऊ शकता आणि खूप टेस्टी होते. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. तर ही आता आपली भाजी इथे मिक्स करून झाली आहे. त्याच्यावरती झाकण लावून आपण दोन ते तीन मिनटं वाफ काढून घेणार आहोत, म्हणजे आपले मसाले छान असे शिजले जातील. आणि हे बघा, दोन ते तीन मिनिटानंतर आपण झाकण ओपन करतोय. मस्त असे मसाले शिजले गेलेत. आपण ते पुन्हा मिक्स करून घेऊयात. तुम्ही बघू शकता मस्त असे मसाले त्या भाजीला कोट झाले शिमला मिरचीला. आता यावरती आपण कोथिंबीर घालून गार्निश करून घेऊयात आणि मिक्स करून घेऊया, म्हणजे कोथिंबीरीचा सुद्धा मस्त असा स्वाद त्या भाजीमध्ये उतरेल. तर ही बघा मस्त अशी आपली सुकी ढोबळी मिरचीची भाजी इथे रेडी झाली आहे. चला तर मग आता आपण सर्व करायला घेऊयात.
तर कशी वाटली तुम्हाला ही आजची ढोबळी मिरचीची सुकी भाजी? आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, त्याने तुम्हाला नवनवीन व्हिडिओसुद्धा पाहायला मिळतील. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.